नमस्कार, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे Sugran in Anitas किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत बाहेरून खुसखुशीत आणि आतून चटकदार अशी नागपूर स्पेशल पुडाची वडी म्हणजेच सांबर वडी. पुडाची वडी बनवण्यासाठी मी हे 2 वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन घालायचं आहे. ह्या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 चमच लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चम्मच हळद घालायची आहे आणि हातावर थोडंसं ओवा चोळून घालायचा आहे, त्यामुळे स्वाद खूप छान येईल. ह्या पिठामध्ये मी आता अर्धी वाटी गरम तेलाचं मोहन घालणार आहे. हे मोहन आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मोहन आपल्याला या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला पाणी घालून छान घट्ट मळून घ्यायचं आहे. आपले पीठ छान मळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता छान घट्ट झालेली आहे आपली कणिक. आता मी ह्यावर 1 चमचा तेल घालणार आहे आणि ही कणिक आपल्याला 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवायची आहे. तोपर्यंत आपण पुडाच्या वडीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. मी या पॅनमध्ये 2 चमचे खसखस घेतलेली आहे. ही खसखस आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान भाजून घ्यायची आहे. आपली खसखस छान भाजून झालेली आहे. आता मी ह्या पॅनमध्ये 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालणार आहे. हा खोबऱ्याचा किस आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तो लालसर होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस छान खरपूस झालेला आहे. आता आपण किस काढून घेऊयात. आता आपल्याला ह्या पॅनमध्ये 1 वाटी तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ छान तडतडले आहे. आता ह्यामध्ये आपण 1 वाटी शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे छान खरपूस भाजून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आणि तीळ थंड झाल्यावर आपल्याला ह्याला मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे शेंगदाणे आणि तीळ आपल्याला वाटून घ्यायचे आहे. ह्या पॅनमध्ये मी 1 मोठा चमच तेल घेतलेला आहे. हे तेल छान गरम झाले की यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच जिरे घालायचे आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट घालणार आहोत. हा कूट या तेलामध्ये छान मिक्स करून घेऊयात आपण. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला 1 चमच लाल तिखट घालायचा आहे, 1 चमच धने जिऱ्याची पावडर घालायची आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर मी यामध्ये 1 चमच काळा मसाला घातलेला आहे. मिश्रण छान मिक्स करून घेऊयात आपण. त्यानंतर यामध्ये भाजलेला खोबऱ्याचा किस घालणार आहे.
त्यानंतर ह्या मिश्रणामध्ये आपल्याला 1 चमच आमचूर पावडर घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हा मसाला या मिश्रणामध्ये छान मिक्स झाल्यानंतर ह्यामध्ये आपण एक मोठा बाउल बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ही कोथिंबीर या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात आपण. आता सर्वात शेवटी आपल्याला ह्यामध्ये साखर घालायची आहे. मी साखर 2 चम्मच घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हे मिश्रण आपल्याला 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनटं झालेली आहे, आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता हा मसाला आपण थंड करायला ठेवूयात. या वाटीमध्ये मी तेल आणि काळा मसाला मिक्स करून घेतलेले आहे. हे आपल्याला पुडाच्या वडीच्या आतल्या साईडला लावून घ्यायचे आहे, त्यामुळे स्वाद खूप छान येईल. 20 मिनटं झालेली आहेत. ही कणिक आता आपण छान मळून घेऊया. आता आपण ह्या कणकेचे छोटे छोटे गोळे करून आपण जशा पुऱ्या लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचे आहे. आता ह्यावर मी जे आपण तेल आणि काळ्या मसाल्याचं मिश्रण केलं ते लावून घेणार आहे, त्यामुळे आपल्या पुडाच्या वडीला खूप छान स्वाद येईल. त्यानंतर आपण जे सारण बनवलेलं आहे ते ह्यावर घालायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने थोडंसं पाणी लावून ही पुडाची वडी छान बंद करून घ्यायची आहे. सर्व बाजूने छान दाबून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून तळताना ही पुडाची वडी कुठेही फुटायला नको. आता ह्या वड्या आपण तळायला घेऊयात. ह्या वड्या आपल्याला मध्यम आचेवर तळायच्या आहेत. तेल जर जास्त गरम असेल तर ह्या वड्या क्रिस्पी होणार नाही. अशा पद्धतीने मंद आचेवर छान तळून घ्यायच्या आहेत आपल्याला ह्या वड्या. आपल्या पुडाच्या वड्या छान खरपूस तळून झालेल्या आहेत. आता ह्या वड्या आपण बाहेर काढून घेऊयात. तर मग तयार आहेत आपल्या नागपूर स्पेशल गरमागरम पुडाच्या वड्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.